पोल्ट्री शेडमध्ये अनेक मार्गांनी कोंबड्यांमध्ये रोगाचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता असते. हे लक्षात घेऊन रोग झाल्यानंतर उपाय करत बसण्यापेक्षा आधीच खबरदारी घेतलेली बरी. पावसाळ्यात तर पोल्ट्री शेडमध्ये रोगाचा प्रसार झपाट्याने होतो. त्यासाठी कोंबड्यांमध्ये रोगाचा प्रसार नेमका कोणत्या मार्गाने होतो हे आधी जाणून घेतलं पाहिजे. कोंबड्यांमध्ये कोणकोणत्या घटकांमार्फत रोगाचा प्रसार होतो याविषयीची माहिती आपण या व्हिडिओतून घेऊया. कोंबड्यांमध्ये रोगाचा प्रसार होण्याचा महत्त्वाचा मार्ग म्हणजे अंडी. अंड्याद्वारे रोगप्रसार हा एम्ब्रिओमार्फत पिलांमध्ये होतो. यामध्ये salmonellosis, mycoplasmosis, infectious bronchitis, fowl typhoid, Ranikhet आजारांचा समावेश होतो. या रोगांचा प्रसार टाळण्यासाठी हॅचरीमध्ये अंड्यांची योग्य काळजी घेणं आवश्यक आहे. कोंबड्यांमध्ये रोगाचा प्रसार होण्याचा दुसरा महत्त्वाचा मार्ग म्हणजे हॅचरीज. हॅचरीजमध्ये कोंबड्यांची विष्ठा, मूत्र यांचा अंड्याच्या कवचाबरोबर संपर्क येतो. यामुळे अशा अंड्यांना लिटरद्वारे कोंबड्यांच्या श्वसननलिकेतील स्राव, उपकरणे इत्यादीमार्फत संसर्ग होऊन प्रसार होतो. यामध्ये streptococcosis, E coli infection, proteosis, साल्मोनेलोसिसचा प्रसार टाळण्यासाठी योग्य प्रकारची उपाययोजना हॅचरी तयार करताना करावी. हवेमार्फतही कोंबड्यांमध्ये रोगाचा प्रसार होतो. यामध्ये कोंबड्यांना श्वसनाचे आजार झाले असल्यास त्यांचे श्वसनमार्गातील कण, स्राव, जंतू हवेत सोडले जातात. दूषित हवेमुळे कोंबड्यांना लायकोप्लाझ्मोसिस, राणीखेत आजार होतात. हवेमार्फत रोगप्रसार टाळण्यासाठी आजारी कोंबड्यांना वेगळं ठेवून त्यांच्यावर उपचार करावेत. त्याचबरोबर आजारी कोंबड्यांचं व्यवस्थापन करणाऱ्या कामगाराला हातमोजे, बूट यांचा वापर करणं बंधनकारक करावं. शेडमध्ये हवा खेळती राहावी. शेडमध्ये आर्द्रता आणि वास वाढू देऊ नये. कोंबड्यांमध्ये रोगाचा प्रसार होण्याचं अजून एक महत्त्वाचं कारण म्हणजे माशा आणि डास. डास, गोचीड, पिसवा, माशा इत्यादींमार्फत रोगप्रसार होतो. हे कीटक आजारी कोंबड्यांपासून जंतूंचा प्रसार निरोगी कोंबड्यांपर्यंत करण्याचं काम करतात. या कीटकांबरोबरच उंदीर, इतर पक्षीसुद्धा रोगप्रसाराचं काम करतात. रोगप्रसार टाळण्यासाठी डास, गोचीड, पिसवा, माशांचा शेडमधील वावर कमी होईल यासाठी उपाय करावेत. शेडच्या आजूबाजूला पाणी साठून दलदल होणार नाही, शेड कोरडे राहील याची काळजी घ्यावी. शेडमध्ये पक्षी, उंदीर येऊ नयेत म्हणून उपाययोजना करावी. यासाठी कीटकनाशक फवारणी, माशांसाठी ट्रॅप यासारखे उपाय उपयोगी पडतात. साहित्य, उपकरणाद्वारे रोगप्रसार, खाद्यपाण्याची भांडी, खाद्याची पोती, पायातील चपला, बूट, कपडे, अंड्यांचे ट्रे, कोंबड्यांचे पिंजरे यापासूनही रोगप्रसार होऊ शकतो. त्यामुळे ती खबरदारी घेऊन शेडमध्ये स्वच्छता ठेवल्यास शेडमध्ये रोगाचा प्रसार रोखता येतो आणि होणारं नुकसान टाळता येतं. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला नक्की कळवा आणि ॲग्रोवनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.